हॅलो नमस्कार. काय मग आज गणपतीचा दुसरा दिवस आणि काल पहिल्या दिवशी तुम्ही मजा बघितलीत काय केली ती. हां, तर काय हा आजचा दुसरा दिवस गणपतीचो. आम्ही आता भजनाक चाललो. कालच्या काय सांगू ना त्यांनी. तर आता आम्ही बरोबर रेल्वे स्टेशनकडे आता असून आमचे जरा दोन कार्टे जरा मागे रावले, त्यांची वाट बघतो येवची, ते आता येतलेत. मग आम्ही भजना जातलो. आज तुमका कालच्या की गणपती पण भोग गावतले, भरपूर काय काय भोग गावतला. आणि ही सगळी मेहनत जो करता ना ह्यो आमचो निलेश भैया, Tag Malvani channel तुमका माहिती असतो. त्याच्यामुळे त्याका सपोर्ट करा, त्याका लाईक करा, सबस्क्राईब करा त्याका. आणि यंदाच्या दिवसाक आम्ही गणपतीचे हे 10 दिवस असेच एन्जॉय करतलो, असेच तुमका ब्लॉग टाकत राहतलो. आणि ह्या ज्या काय ही जी आता आम्ही गाडी चलवतो ह्या आमच्या भल्या माणसानं दिली आमका, त्यांनी खूप विश्वास ठेवून त्यांचे पण आम्ही आभार मानतो. काही ते आमचे व्हिडिओ बघतीत आहे, पण टेन्शन नाही, विश्वास असल्यामुळे सगळ्या शक्य हा. तर आपण आता पहिल्या गणपती जातोय, त्यांचं नाव आहे किरण सारंग आणि स्पेशल आमंत्रण आहे भजनाचं. तर आम्ही तिथे चाललेलो आहोत. आमच्यासोबत ज्येष्ठ कलाकार म्हणून जे दशावतारामध्ये फेमस आहेत मोरे, म्हणजेच उदय मोरे काका. आणि आमच्याकडे खास पंढरपूरहून इल्ले, अरे खरे दिसत नाही, गायब झाले. हां, हे बघ, हे खास पंढरपूरहून आलेले काका. आणि इथेच आमची मंडळी कार्यकर्ते, हा पुढचा कार्यकर्ता पकवा झाला आणि हा बाकीचा कार्यकर्ता साऊंडवाला, यांच्यावर सगळं आमचं सगळं चाललंय. तर अशा प्रकारे आपण पहिल्या गणपती भेट देऊ. चला सातेरी मंदिर खैलो रे आम्ही, स्वयंभर.
माझा का?
हां, पोचलेलो सातेरी मंदिरकडे.
माझा का?
आणि आता आम्ही दोन कार्ट्यांची वाट बघतोय, येणार आहेत ते कार्टे. तर आता या ठिकाणी प्रसिद्ध उदयजी म्हणून तुम्ही काय 2 मिनटं बोलणार आहात काय भजनाबद्दल, किंवा आमच्या काय तुम्ही यंदा आमच्याकडे आहात तर काय बोलणार आहात काय बोला, भजनाबद्दल काहीतरी बोला, काय मत आहे तुमचं?
नाही.
जरा एवढं 2 शब्दात बोलून गेले म्हणजे त्यांना उदय सम्राट आम्ही का म्हणतोय तुम्हाला समजलं असेल. हे आमचे पंढरपूरचे काका आहे बघा, काका आमचे. काका काय मग?
जय श्रीराम.
जय श्रीराम. हा. या ठिकाणी बघा,
नाही रे, मला वाटतं व्हिडिओ करून दे ना.
हे बघा, हे कोण, हे ह्याचे स्वामींचे भक्त.
वाजपेयी ते.
या ठिकाणी भाऊ कोरगावकर आहेत, आमचे नवीन ड्रायव्हर. चाललोय आता भजनाला. अजून 2 पोरगे आमचे यायचे आहेत, त्यामुळे त्यांची वाट बघत थांबलोय. आता येतीलच 2 मिनिटात ते. आणि हे नेटवर्क ना, एअरटेल ना, आयडिया ना, वोडाफोन ना, BSNL. तर अशा प्रकारे चाललोच आम्ही. जाऊया गणपतीचं दर्शन तुम्हाला पण आम्ही दाखवूच. काय मोरे साहेब?
चला, आता गणपतीचा दुसरा दिवस आणि आता आम्ही भावाच्या घरी आलेलो आहोत. नंतर आलो होतो तिच्या भजन बघायला तयारी करू. तर मंडळी, आज गणपतीचा दुसरा दिवस आणि आम्ही संध्याकाळी जे बाहेर पडलो होतो, आत्तापर्यंत गेलो नाही. आता आता वाजलेत किती रे?
12:15.
12:15 वाजलेत. आम्ही आता आमच्या दशावतार कलाकारातला एक चांगला आर्टिस्ट उदयजी मोरे त्यांच्या आता घरी भजनाला चाललो आणि 11:15, 12:15 वाजलेत. अजून त्यांचे 4 भजनं आहेत. बघूया आता किती वेळ होतोय ते. त्यांच्या पण गणपतीचं दर्शन तुम्हाला मी नक्कीच करू. भेटूया त्यांच्या गणपतीकडे.